आज या ठिकाणी गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि सर्व मंडळी हर्षयुक्त झालेली आहे आणि सेवेमध्ये तृप्त आहे, म्हणून एक गणरायाचं गीत सादर करतो. आ गणराया आले मन आनंदी झाले, ढोलताशाच्या गजरात स्वागत केले. गणराया आले मन आनंदी झाले, ढोलताशाच्या गजरात स्वागत केले. किती हर्षात गोडी मनात बाप्पाची, किती हर्षात गोडी मनात डोळे आतुरले. गणराया आले मन आनंदी झाले, ढोलताशाच्या गजरात स्वागत केले. गणराया आले मनी आनंद झाले, ढोलताशाच्या गजरात स्वागत केले. प्रत्येक वर्षी हा सोहळा करतो साजरा, गणपती बाप्पाचा आम्हा आसरा. सर्व भक्त मंडळींना प्रत्येक वर्षी हा करतो सोहळा, म्हणून गणपती बाप्पाचा आम्हा आसरा. आले संकट बाप्पाने निवारिले सर्वांचे, आले संकट बाप्पाने निवारिले, ढोलताशाच्या गजरात स्वागत केले. गणराया आले मन आनंदी झाले, ढोलताशाच्या गजरात स्वागत केले. या सेवेत आम्हा मोठा आनंद, बाप्पाचा आम्हाला आहे छंद. सर्व भक्त मंडळींना या सेवेत आम्हा मोठा आनंद, या बाप्पाचा आम्हा आहे हा छंद. हे पाहुनी रूप मन भरले गणराया गणपती बाप्पा, हे पाहुनी मन आती भरले. किती ढोलताशाच्या गजरात स्वागत केले. गणराया आले मन आनंदी झाले, ढोलताशाच्या गजरात स्वागत केले. या सर्व पूजेत ही आप सर्व पूजेत आपला पहिला मान, आपल्या शिवाय हालू शके ना पान. या भूवर आपल्याशिवाय काही खरं नाही, प्रत्येक क्रिया आपल्या आज्ञेनं घडते. म्हणून सर्व भक्तमंडळी या ठिकाणी आनंदाने बाप्पाची सेवा करतात. सर्व पूजेत आपला पहिला मान, आपल्या शिवाय हालू शके ना पान. तव चरणी मुगदलने गीत गाईले, तव चरणी मुगदलने गीत गाईले. ढोलताशाच्या गजरात स्वागत केले. गणराया आले मन आनंदी झाले. किती हर्षाचा, किती हर्षात मन हे आतुर, किती हर्षात गोडी मनात गणपती बाप्पाची, किती हर्षात गोडी मनात डोळे आतुरले. गणराया आले मन आनंदी झाले. ढोलताशाच्या गजरात स्वागत केले. गणराया आले मन आनंदी झाले. ढोलताशाच्या गजरात स्वागत केले.